घडी घडी मारत होते ते सर. कस काय लग्न करलं तू ना? आमची पोर बरोबर कस काय लग्न करलं तू ना? अरे तुमची पोर तुम्हाला लागत होती तर का बाबा की गेलं तुम्ही तुमच्या पोरकडून तिचा हिरा? हो मामा, मुक्याले न्याय द्या रे. त्यांना फाशीची सजा द्या रे लवकर.
जळगावात सैराटची पुनरावृत्ती, सासरच्या मंडळींनी जावयाला ठार मारलं. हा काळीज चिरणारा आक्रोश आहे मुकेश रमेश शिरसाट यांच्या पत्नीचा, जिचं कुंकू माहेरच्या माणसांनी पुसलं. जळगाव शहरातील पिंपराळा उरको परिसरातील मुकेशनं 5 वर्षांपूर्वी पूजाशी पळून जाऊन लग्न केलं. त्यांचा हा प्रेमविवाह घरच्यांना मान्य नव्हता. लग्नाला 5 वर्ष झाली तरी दोन्ही कुटुंबात सतत वाद होत होते. शेवटी या वादाचे रूपांतर हाणामारीत झालं व होत्याचं नव्हतं झालं. रविवारी कामासाठी म्हणून बाहेर पडलेल्या मुकेशला त्याच्या सासरच्या लोकांनी घेरलं व त्याला लाठ्या काठ्या व कोयत्यांनी जबर मारहाण केली. यात मुकेश हा रक्ताच्या थारोळ्यात पडला. गंभीररित्या जखमी झालेला मुकेश हा जागीच ठार झाला.
त्यांना फाशीची सजा द्या लवकर. जसा महात्मा गेलाय ना, तसं त्यांचा बी घ्या. मा मुक्याले न्याय द्या. मी कस काय माय, कस काय राहीन मी? हो माय, एवढ्याशा बाळाला कोण मागीन आता? हो माय, मा मुक्याला मा बाळा बी पाला नाही ना.
काय वाद होता नेमका?
ताई, काय वाद होता नेमका? ताई, वाद काय होता नेमका?
प्रेमाचं लग्न करत होता आमनं बस. त्याच्यानं झगडा करत ते आमच्या बरोबर. 4 वर्ष झाले मी त्यांच्या घरी नाही होती.
मुकेश दादावरच्या याच्या अगोदर टॉर्चर करत होते असं?
घरी घरी मारत होते ते सर. कस काय लग्न करलं तू ना? आमची पोर बरोबर कस काय लग्न करलं तू ना? अरे तुमची पोर तुम्हाला लागत होती तर का बाबा की गेलं तुम्ही तुमच्या पोरकडून तिचा हिरा? हो मामा, मुक्याले न्याय द्या रे. त्यांना फाशीची सजा द्या रे लवकर.
न्याय पाहिजे. बिगर गुन्ह्यांना त्यांना माझ्या भाऊची मान काठी टाकली. माझ्या भाऊला न्याय पाहिजे. एक बी जण जर सुटलं तर आम्ही पुरे जण तरी देऊ. पोलीस स्टेशन मध्ये जीव देऊ आम्ही सगळेजण. डायरेक्ट आम्ही आत्महत्या करी घेऊ. एक तर जहर खाऊ, एक तर राखेल टाकू. त्यांना फाशी बी व्हायला पाहिजे, त्यांना फाशीच व्हायला पाहिजे.
त्यांना गरिबी काळ गेलाय काळ करून त्यांनी आत्महत्या केली.
आमचा जीव पोलिस म्हणता तुमचा जीव गेल्यावर येता, असे राहता का पोलीस? पोलीस काय कामचे पोलीस तुम्ही? हं? असे राहता का पोलीस? तो पोलीस काय म्हणे, नितीन, नितीन काय नाव आहे त्याचं? केदार, नितीन केदार काय म्हणे, त्याले मारी टाका, त्याले मारी टाका तेव्हा आम्ही येऊ असे म्हणता पोलीस.
त्याले मारा म्हणे, त्याले मारा म्हणे.
पण त्यांचे संबंध त्या बाईचा
तेव्हा म्हणता म्हणजे पोलीस आता काय बी होईन का?
जोकर आपण संबंध त्या बाईचा.
तुम्ही पोलीस आता काय बी होईन का? पोलीस मुळे मा भाऊ चालला गेला.
पोलिसांना पैसे का वाढतात ते?
पोलिसांले पैसे का वाढता तुम्ही?
दारू विकता याजानं पैसे देतात ते.
आम्ही पैसे देता पोलिसांले, मा भाऊचा जीव आणि द्या, मा भाऊचा जीव आणि द्या, आम्ही पोलिसांले पैसे देता.
दारू विकता याजानं पैसे देतात ते लोक.
राखेल टाकीसन
त्यांचे दारूचे धंदे चालता, त्यांचे दारूचे धंदे चालता, त्यांना सगळं चालत.
लेकाले न्याय पाहिजे. पोलिसांना पैसे दिसन केस मागे करी घेतली.
गाडी उनी दिली दादा त्यांना, गाडी उनी दिली.
माया लेकाले माया देखता वार करले का माय.
दवाखान्यात बी जाऊ दिलं नाही, काठी टाकलं, काठी टाकलं,
माया लेकाले अशा चिरकांड्या उडत पण दवाखान्यामध्ये बी नेऊ देत ना ते लोक.
काठी टाकलं माझ्या भाऊले, माझ्या भाऊले काठी टाकलं.
मारी मारी टाका न म्हणे माय.
आता मी तुम्हाला पैसे
सात जणांना मारलं आहे ना माया
पकडी पकडी
25 जण उभे होते ते रस्त्यामध्ये, 20-25 जण तलवारी घिसत.
लेकाले. एकटा पायी
त्यांच्या बाया सगळ्या होत्या, त्यांच्या माणसं बी होते. 7 जणांना नुसतं कचर कचर काठी टाकलं त्याले.
तो पोलीसवाला साठी
का बा बिगर गुन्ह्याना ती पोर का आता नवीन लव्ह मॅरेज झाली, 3-4 वर्ष झालते, 2 लेकराची आई होईन ती आता.
महिनातले
आता तिसरं लेकरू तिच्या पोटात आहे. मा भाऊचं नुकसान झालं, मा बहीणचं, मा वहिनीचं काय होईन, मा बहीण मा भाषांचं काय होईन, कोणाला सांगेन ते?
ते पोस काय आमला न्याय पाहिजे दादा, न्याय पाहिजे.
नाही पाहिजे आम्हाला. जर न्याय नाही भेटला ना तर आम्ही डायरेक्ट आत्महत्या करू.
आम्ही शिकली सर्वेच्या रे
पोलीस ठिकाणी, पोलीस स्टेशनच्या ठिकाणी आत्महत्या करू. आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
आम्ही
तो सतीश केदार आहे ना, त्याचा त्याला ना सस्पेंड करा, नाही तर ना पहा तुम्ही.
त्याला सस्पेंड, त्याला सस्पेंड.
त्याच्यामुळे त्यांना हिंमत भेटली, त्याच्यामुळे त्यांना हिंमत भेटली मारायची, नाही तर ते काय मारते.
बाया माणसाला शिव्या देतात ते, बाया माणसाला शिव्या देतात ते.
पोलीस असल्यावर घाण घाण शिव्या देता, शर्मा बी वाटता नाही. जीव गेल्यावर येता पोलीस बी, पोलीस.
ते गडे 3-4 वेळा
हा घरगुती मॅटर.
नाही, ती मुलगी केलेली आहे, 3-4 वर्ष झाले लग्नाले. एक मुलगी त्यांले आणि एक पाडे, 7वा 8वा महिना चालू आहे.
त्या मुलगी केली
आता कधीच माय बापाले घेणं देणं नाही आणि रिकामे लोकांना कचर कचर काढी टाकलं त्याले.
त्याला मारी टाक.
म्हणजे प्रेमविवाह केला म्हणून झाला.
हा, प्रेमविवाह केला.
प्रेमविवाह केला, पण प्रेमविवाह आता नाही चालता. कोर्ट मॅरेज केले, 4 वर्ष झालते. लेकराची आई होती ना ती, दोन लेकराची आई होती.
केदार.
पोलीस आहे, त्यानंच केलं. तो म्हणतो सगळ्याले, त्याले काटा, त्याले मुक्याले काटा. मी आहे, मी वाचाई. पोलीस जर असं म्हणतो तर आम्ही कोणाकडे जावा, कोणाला सांगवा? अरे ना, सतीश केदारचा भाऊ बाळकवते सत्तानाच.
होता सर, 3 वर्ष झाले लग्न, 4 वर्ष झाले लग्न करेल होतं. ते घरी येऊन येऊन मा मुलाले टॉर्चर करत ना मारत सर, की तुले मारीच टाकू आम्ही, तुले मारीच टाकू. तर त्यांना घातच करी टाकला सर माया मुलाचा. मी धुणं भांड्याचे काम करते, माया नवरा हमाली काम करतो. आता माया वारीले तीन लोक, तीन दोन लेकरं की संग कशी वागावू मी? एवढी वारी कस काय वागाव मी? 21-22 वर्षाची तर आहे मै वारी. माया नातरांले कोण सांभाळ करीन दादा? अरे मला न्याय द्या, नाही मला न्याय दिला तर मी पोलीस स्टेशन मध्ये हिरा केला आणि सनशील गई.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrashtra Maza या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.